नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. लाखो करोड लोकांच्या मनावर राज्य करायचं असेल तर भाषण करताच आलं पाहिजे. आज आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये जगत असताना, सामाजिक जीवनामध्ये जगत असताना बोलणं किती महत्वाचं आहे, भाषण करणं किती महत्वाचं आहे ह्या गोष्टीची जाणीव कदाचित असेल. आज जी माणसं बोलतात ती माणसं पुढे निघून जाऊ जातात आणि जी माणसांना भाषण करता येत नाही ती माणसं जागेवरतीच आहे. आणि म्हणून आज प्रेझेंटेशन कला म्हणजे वक्तृत्व कला ही आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. मग तुम्ही कोणी असाल, विद्यार्थी असाल, एक राजकीय असाल, सामाजिक जीवनात काम करत असाल, शैक्षणिक जीवनात काम करत असाल, हा कोर्स कोण करू शकतो? सर्व लोकांसाठी आहे. लहान मुलांपासून ताक्षी अक्षरशः ऐंशी नव्वद वर्षाची लोक सुद्धा आपल्याकडे हे भाषणाची कला आत्मसात करण्यासाठी येत असतात. अगदी बारा तेरा वर्षापासून तर पार ऐंशी नव्वद पर्यंत, शंभर पर्यंत, म्हणजे याला नो लिमिट. आणि म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा एक उद्देश असा आहे की अनेक लोक विचारत असतात की नेमकी किती दिवसांचा कोर्स असतो, आपल्या बॅचेस नेमकी कुठे कुठे चालू असतात. तर बॅचेस आपले नगर, नाशिक, पुणे आणि शिरूर अशा चार ठिकाणी आपल्या सध्या बॅचेस कंटिन्यू चालू आहेत. आठवड्यातून एक दिवस क्लास असतो. तीन ते चार महिन्यांचा कोर्स आहे, म्हणजे तुमचे चौदा ते पंधरा दिवस होतात, चौदा ते पंधरा आठवडे होतात. आठवडे म्हणजे आठवड्यातून एक दिवस. तर त्यामध्ये तुम्हाला भाषण कसं करायचं हे शिकवलं जातं. तुमच्या मनातली जी भीती आहे ती भीती तुमच्या मनातली घालवली जाते. भाषणाची सुरुवात, भाषणाचं मध्य, राजकीय भाषण, सामाजिक भाषण, दशक्रियाविधी असतील, अंत्यविधी असतील, शोकसभा असतील, विवाह सोहळे असतील, रक्तदान शिबिर असेल, उद्घाटन समारंभ असेल, अन्य काही गोष्टीत व्याख्यान असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, मार्गदर्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. तुमच्याकडून त्या प्रॅक्टिकली गोष्टी करून घेतल्या जातात. आणि एक तीन ते चार महिन्यामध्ये इतका सकारात्मक पॉझिटिव्ह बदल आपल्यामध्ये होतो की आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही की इतका जबरदस्त बदल होतो विद्यार्थ्यांमध्ये. एवढे छान रिझल्ट आहेत की ते विद्यार्थी आजही सांगतात की सर, आम्ही हा जर कोर्स केला नसता तर कदाचित आम्ही आमच्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टींना मुकलो असतो. पण त्यावेळेस आम्ही विचार करत होतो अंतर खूप लांब आहे बुवा, किंवा पैसे खर्च करायचे, त्याच्यानंतर वेळेचं काही बंधन आहे बुवा, अशा सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार करत होतो. आणि त्याच्यामध्ये आमचे दोन वर्ष गेले, एक वर्ष गेला, काही सांगतात पाच वर्ष गेले, पण आम्ही आमच्या आयुष्यामध्ये खूप काही मिस केलेले आहे. आम्ही जर हा कोर्स लवकर केला असता तर बरं झालं असतं, असं अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांना असं वाटतं की आता पुण्याच्या बॅचला पार सातारा सांगलीवरून लोक आहेत, नाशिकच्या बॅचला धुळे, नंदुरबार, कल्याण एवढ्या लांबून लोक येतात, कारण आठवड्यातून एकच दिवस यायचं ना. पण काही लोक म्हणतात, अरे बापरे, इथं जवळ पाहिजे नव्हतं आम्हाला, जरा जवळ असतं तर बरं झालं असतं. हा, आता घरापाशी तर काही शक्य नाही प्रत्येकाच्या, त्यामुळं ह्या काही गोष्टी होणार नाही. त्यामुळे आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये भाषणाची कला जर आत्मसात करायची असेल, वक्तृत्व कला आत्मसात करायची असेल तर तुम्हाला ऍडजस्ट करावं लागणार आहे आणि तुम्ही ऍडजस्ट केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. ज्याच्याकडे वक्तृत्व कला आहे तो आजच्या जगामधला राजा आहे. आजच्या जगामधला राजा कोण? ज्याच्याकडे वक्तृत्व कला आहे, जो छान छान पद्धतीने भाषण करतो, तो लोकांच्या समोर बोलू शकतो, तो आजच्या जगामधला राजा आहे, समाधानी आहे आणि तो स्वतःला प्रेझेंट करू शकतो, म्हणजे स्वतःला सिद्ध करू शकतो. स्वतःला सिद्ध करायचं असेल आणि स्वतःला प्रसिद्ध करायचं असेल तर भाषण तुम्हाला करता आलं पाहिजे. हजारो काय लाखो करोड लोकांच्या समोर तुम्हाला भाषण करता आलं पाहिजे. ह्या कोर्समध्ये तुम्हाला ते शिकवलं जातं. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन एवढा वाढतो, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड एवढा वाढतो की तुम्ही आयुष्यात विचार पण करू शकत नाही, एवढा तुमचा पॉझिटिव्ह अवेअरनेस वाढतो. आणि कल्पनेच्या पलीकडे जाऊन ह्या कोर्समध्ये काही गोष्टी बनवलेल्या आहेत. विद्यार्थींचं जे प्रतिक्रिया प्रतिक्रिया आहेत त्या इतक्या भयानक आहेत. त्यांचं जर प्रतिक्रिया जर तुम्ही ऐकल्या तर तुम्ही म्हणाल की बापरे. आणि अत्यंत कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये, म्हणजे बघा आपण आयुष्यामध्ये विचार करतो वीस पंचवीस तीस हजार रुपये कुठे आपले खर्च होतात. असं नाही की खर्च होत नाही, पण चांगले स्वतःमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपण पैसे खर्च केले पाहिजे, वेळ दिला पाहिजे. त्याच्यासाठी जर आपल्या मनामध्ये जर काही शंका कुशंका येत असेल तर मग काही खरं नाही. त्यामुळं आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहे, अंतर किती आहे याचा विचार करू नका. तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये वक्तृत्व कला आत्मसात करायचीच आहे, या गोष्टींची तुम्ही जाणीव ठेवा, तरच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकता. कारण तुम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं होतं की आज करू उद्या करू, त्याच्यामध्ये चार चार पाच पाच वर्ष निघून जातात. आपल्याला सुद्धा अनुभव असेल, आपण सुद्धा म्हणतो ना चल उद्या करू, उद्या करता करता वर्ष निघून जातं. त्यामुळे आज नाही उद्या नाही ही जी कला आहे ते आज उद्या म्हणून टाळण्यासारखी कला नाही. तुम्हाला जितक्या लवकर होईल तितक्या लवकर करणं गरजेचं आहे. काळ बदलत चाललेला आहे, काळानुसार आपल्याला सुद्धा बदलणं गरजेचं आहे. आणि म्हणून या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला, या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे, तुम्ही नाशिकमध्ये करू शकता कोर्स, पुण्यामध्ये पिंपरीमध्ये करू शकता, शिरूरमध्ये करू शकता, नगरमध्ये अहमद अहिल्यानगरमध्ये तुम्ही करू शकता. अशा चार ठिकाणी आपल्या बॅचेस कंटिन्यू बॅचेस चालू आहे. आणि आपण खालील दिल्या नंब दिलेल्या नंबरवरती सुद्धा संपर्क साधून तुम्ही माहिती घेऊ शकता. पण ह्या व्हिडिओमध्ये बरीचशी काही माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. चार महिने साधारण हा कोर्स आहे. चौदा पंधरा आठवडे तुम्हाला यायचं आहे. आठवड्यातून एकच दिवस तुम्हाला यायचं आहे. काही लोक म्हणत असतील की तीन दिवसात चार दिवसात आम्हाला कोर्स आम्हाला जमेल का, तर त्याचं काही एवढं शक्य नाही आहे, कारण तुम्ही तीन दिवस चार दिवसामध्ये अशा काही गोष्टी शक्य होत नाही. तर त्याला प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये तुम्ही त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर मला एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की.